MaharashtraNama Live, बातमी विश्वासाची, सर्वसामान्यांच्या हक्काची.
जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष तथा शिरूर हवेली भाजपा विधानसभा मतदारसंघ प्रमुख प्रदीपदादा कंद यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून व दंडाला काळी रिबीन बांधून निषेध नोंदवला. यावेळी प्रदीपदादा कंद म्हणाले की महिलांचं सबलीकरण व सशक्तीकरण व्हावं म्हणून महाविकास आघाडी सरकार अनेक महिलांसाठी उपक्रम राबवत. आताच मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना, लखपती दिदी योजना, महिलांना एस टीमध्ये पन्नास टक्के सवलत तसेच उमेद नावाची योजना देश पातळीवरून राज्यात आली. बदलापूर येथील घटना सामाजिकदृष्ट्या काळीमा फासणारी घटना आहे. समाजामध्ये अशा घटना थांबवण्याचा प्रयत्न केला पाहिजे अशी शपथ आपण घेतली पाहिजे असंही यावेळी म्हणाले. यावेळी शिरूर तालुका भाजपा अध्यक्ष आबासाहेब सोनवणे, संदीप आबा सातव, संदीप भोंडवे, शामराव गावडे, रेश्मा शेख, शरद कालेवार, निलेश जाधव, अनधा पाठकजी, विजय नरके, तुषार भदाने, अविनाश जाधव, हर्षद ओस्तवाल, हुसैन शहा, सचिन गरुडे, उमेश शेळके अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
म्हणून आपण सगळेजण या ठिकाणी या घटनेचा निषेध व्यक्त करण्यासाठी उपस्थित राहिलेलो आहोत. असा प्रसंग कोणत्याही कुटुंबावर, कोणत्याही मुलीवर येऊ नये आणि याच्या ह्याच्यासाठी खरं अर्थ खऱ्या अर्थाने जागृती निर्माण करण्याची समाजामध्ये गरज आहे आणि तरुणांनी, समाजाने शपथ घेतली पाहिजे की बा अशा घटना घडू नयेत म्हणून आपण त्यासाठी काही ना काहीतरी काम करणार, अशा पद्धतीची भूमिका आपल्या सगळ्यांना या पुढच्या काळामध्ये घेणं खऱ्या अर्थाने गरजेचं आहे. या घटनेचा तीव्र शब्दामध्ये आम्ही सगळेजण निषेध व्यक्त करतो. खऱ्या अर्थाने महायुतीचं सरकार, भारतीय जनता पक्ष यांची भूमिका ही महिलांचं सबलीकरण व्हावं, महिलांचं सशक्तीकरण व्हावं म्हणून त्या ठिकाणी काम करताना महाराष्ट्रात आपण सगळेजण पाहतोय. आज जर आपण पाहिलं तर खऱ्या अर्थाने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण, लखपती दिदी अशा महिलांच्या सबलीकरणासाठी खूप चांगल्या योजना या ठिकाणी राज्य सरकारने आणलेल्या आहेत. त्याच्यामध्ये उद्देश राज्य सरकारचा, मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचा उद्देश एवढाच आहे की या महाराष्ट्रातल्या महिला महिला सक्षमीकरण झालं पाहिजे आणि त्या भूमिकेतनं महाराष्ट्राचं सरकार महायुतीचं काम करतं. परंतु निश्चितपणाने बदलापूरची घटना ही सामाजिकदृष्ट्या काळीमा फासणारी अशी घटना आहे आणि मला असं वाटतं की आता या पुढच्या काळामध्ये समाजामध्ये जागृती निर्माण होऊन अशा घटना त्या ठिकाणी थांबवण्याचा प्रयत्न आपण कर केला पाहिजे. ही खऱ्या अर्थाने शपथ घेण्याची वेळ आपल्या सगळ्यांवर आलेली आहे.
महिलांना बसमध्ये प्रवास करायचा असला तरी पन्नास टक्के तिकिटात सवलत दिली. म्हणजे महिलांसाठी काय काय चांगल्या योजना आणता येतील त्या सगळ्या योजना आणण्याचं काम, महिला बचत गट सुद्धा सक्षम करण्यासाठी उमेद नावाची योजना देश पातळीवरनं राज्यात आली आणि अतिशय प्रभावीपणे काम महिला बचत गटांसाठी सुद्धा चालू आहे. या हे जरी सक्षमीकरणाचं काम चालत चालू असेल तर सामाजिकदृष्ट्या काही गोष्टींचा ज्या वेळेला आघात होतो त्यावेळेला समाजामध्ये निश्चितपणाने एक वेगळं वातावरण निर्माण होतं. म्हणून आज आम्ही सगळे मंडळी, महायुतीचे सगळे आणि भारतीय जनता पक्ष म्हणून आम्ही या घटनेचा निषेध व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो.
MaharashtraNama Live, बातमी विश्वासाची, सर्वसामान्यांच्या हक्काची.